शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वांगे पिकाचे पंधरा दिवसापासून ते तीस दिवसापर्यंत फवारणीचे नियोजन कशा पद्धतीने करायचे आहे हे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वांगे लागवड करीत असताना आपण वांग्याची ही फवारणी करूनच लागवड करीत असतो. त्याच्यामुळं दहा बारा दिवस सुरुवातीची आपल्याला तेवढे काही फवारण्याची आवश्यकता नसते. पण रेग्युलरमध्ये आपल्याला फवारण्या ह्या पंधरा दिवसाच्या नंतरच चालू करावं लागतात. मग शेड्यूल हे पंधरा दिवसापासूनच लावावं लागते. तर पंधराव्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी करायच्यात. तर त्याच्यामध्ये आपल्याला आलिका हे घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत पेगासस हे पांढऱ्या माशीसाठी घ्यायचं आहे आणि बुरशीनाशकामध्ये आपल्याला एक फॉलिगोल्ड हे घ्यायचं आहे. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर आलिका आपल्याला दहा एम एल घ्यायचा आहे. पेगासस हे पांढऱ्या माशीसाठी आपल्याला पंचवीस ग्राम घ्यायचा आहे आणि फॉलिगोल्ड बुरशीनाशक हे आपल्याला तीस एम एल प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. हे फवारणी आपल्याला पंधराव्या दिवशी करायच्या. त्याच्यानंतर पाच पाच दिवसाला आपल्याला फवारण्या करायच्यात. तर दुसरी फवारणी विसाव्या दिवशी घ्यायच्यात. तर विसाव्या दिवशी प्रोफेक्ट सुपर, त्याच्यासोबत ॲक्टरा आणि त्याच्यासोबत साप अशा तिन्हीचं कॉम्बिनेशन करून फवारणी करायच्यात. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर प्रोफेक्ट सुपर वीस एम एल, त्याच्यासोबत ॲक्टर आहे आठ ग्राम आणि त्याच्यासोबत साप बुरशीनाशक हे तीस ग्रॅम अशा पद्धतीनं आपल्याला दुसरी फवारणी विसाव्या दिवशी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी आपल्याला पंचवीसाव्या दिवशी करायच्यात. तर ती कोणती करायच्यात? आता इथून पुढं शेंडे आळीला सुरुवात होते. तर आपल्याला तिसरी फवारणी हे ॲम्प्लिगो, त्याच्यासोबत आशाटामा प्राईड आणि इंडेक्स अशा तिन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये घ्यायच्या. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ॲम्प्लिगो आपल्याला प्रतिपंपासाठी दहा एम एल, आशाटामा प्राईड प्रतिपंपासाठी दहा ग्राम आणि इंडेक्ससुद्धा हे प्रतिपंपासाठी दहा ग्राम अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. चौथी फवारणी आपल्याला बरोबर तिसाव्या दिवशी घ्यायच्यात. तर ती कोणती घ्यायच्यात? तर चौथी फवारणी आपल्याला मार्शेल, त्याच्यासोबत ॲडमायर आणि त्याच्यासोबत अँट्राकॉल बुरशीनाशक. तर अशा पद्धतीनं ही फवारणी घ्यायची. तर मार्शलचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी तीस एम एल, ॲडमायर हे प्रतिपंपासाठी दोन ग्राम आणि अँट्राकॉल बुरशीनाशक हे प्रतिपंपासाठी तीस ग्राम. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो फवारण्याचं नियोजन करायचं आहे. तुमच्या हिशोबानं एखादे दिवस तुम्ही मागे पुढेसुद्धा करू शकता. तुमच्या तुमच्या किडीच्या प्रमाणानं पांढरी माशी, हिरवे तुडतुडे शेंडाळीच्या हिशोबानं तुम्ही ही फवारणी एक दिवस मागेसुद्धा घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही जी फवारणी आत्तापर्यंत करत आलो तर हे शेड्यूल मी तुम्हाला कॉम्बिनेशन सहित सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर हे घेणं गरजेचं आहे. तर प्रत्येक प्रतिपंपासाठी पाच एम एल स्टिकर प्रत्येक ह्या कॉम्बिनेशनमध्ये मिसळून तुम्ही फवारणी करा. प्रत्येक औषध जबरदस्त रिझल्ट देणारं औषध आहे. आम्ही जी जी फवारणी करायला लावू ती शेड्यूल मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.